तर धैर्यशील मानेंच्या प्रचारासाठी आता govinda मैदानात उतरलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार dhayryashil mane यांच्या प्रचारासाठी आज सिने अभिनेता govinda kolhapur दौऱ्यावर होता. यावेळी त्याच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार dhayryashil mane यांच्या प्रचारासाठी अभिनेता govinda जे आहे ते kolhapurमध्ये दाखल झालेले आहेत. आपण पाहताय आज त्यांनी अंबाबाईचं दर्शन देखील घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते या ठिकाणी दाखल झालेत. काय सांगाल, खरं तर धैर्यशील मानेंच्या प्रचारासाठी kolhapurात खास करून आपण सभा घेत आहे.
आम्ही शुभेच्छा प्रदान करतो आदरणीय dhayryashil mane यांना. आपण सगळ्यांनी प्रचंड मताने यांना विजयी करा आणि देशाच्या हाताला सक्षम करण्यासाठी आदरणीय मोदी साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय नितीन गडकरी साहेब, आदरणीय अजित प- पवार साहेब, आदरणीय राज ठाकरे साहेब या सगळ्यांच्या हाताला मजबूत करण्यासाठी आपण सगळ्यांनी dhayryashil mane यांना प्रचंड मताने विजयी करा अशी आपण सगळ्यांना माझी प्रार्थना.
तर आज फिरलाय kolhapurमध्ये, कसं वातावरण तुम्ही सगळं kolhapurचं पाहिलेलं आहे, हातकणंगलेचं विशेषतः पाहिलं,
हां, मी तिथे त्या स्टेजवरून मी तुम्हाला
तरी कसं वाटलं तुम्हाला वातावरण kolhapurातलं dhayryashil mane?
अ- अ- अतिशय सुंदर असं आहे आणि हे पहिल्यांचं गाव आहे असं मी अ, अ, तिथं ऐकत होतो. तर धन्यवाद इथं मला आमंत्रित करण्यासाठी आणि मंचवरून आपल्या समक्ष मी जे काही माझ्या हृदयात आहे definitely me I will talk.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.